वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित घरगुती श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये मी आज तुम्हाला घेऊन आली आहे ते म्हणजे साडेकर कुटुंब यांच्या इथे सुंदर आणि मोहक असं आपल्या गणरायाचं रूप आहे आणि सजावट देखील अगदी अप्रतिम केलेली आहे. तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतंय आणि आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. अ, कोल्हापूरची महालक्ष्मी जी आहे तिचं साक्षात रूप या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि खरोखर जर आपण बघत असाल तर खूप सुंदर असा हा देखावा सादरीकरण इथे केलेला आहे. गणरायाचं रूप तर विचारूच नका, खूप सुंदर आणि अगदी बोलके जे आहेत आपले गणराया इथे वाटतायत. तर तुम्ही देखील तुम्हाला हा देखावा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला. आपण दादांशी बोलूया. नमस्कार दादा, खूप कौतुक तुमचं, खूप सुंदर खरं तर देखावा सादरीकरण करत आहात. किती वर्षापासून साधारणतः गणपती बाप्पा विराजमान होतात?
तसं आमच्या इथं नऊ वर्षापासून आम्ही गणपती चालू केलेले आहेत.
छान.
आमच्या आईची खूप इच्छा होती नाही का आज महालक्ष्मीचं हे करायचं डेकोरेशन, तर मग आज यावर्षी म्हणलं आम्ही ते पूर्ण करून टाकू.
हा, छान, मस्त,
मग
छान. मागच्या वर्षी पण केलेलं आहे का आपण असेच वेगळे वेगळे?
मागच्या वर्षी आम्ही असं फुलांची आरास केली होती.
वा, छान, मस्त.
म्हणजे दरवर्षी असं काही वेगळं वेगळं.
त्याच्या अगोदर पंढरपूर वारीला निघालेलं केलं होतं.
क-
अरे वा, मस्त.
तीन वर्ष
पहिले तीन वर्ष.
पंढ पंढरपूरची वारी.
छान, म्हणजे दरवर्षी आपलं वेगळं वेगळं.
तीन वर्षापूर्वी आम्ही पंढरपूरची वारी पण केली होती देखावा.
वा, छान, मस्त. तर प्रत्येक वर्षी जे आहे वेगळं वेगळं देखावा सादरीकरण इथे केला जातो. तिथं बोलू आपण. हा, आरोही, काय नाव तुझं? आरोही ना? बोल ना, काय तुला कसं वाटतं गणपती बाप्पा आल्यावर घरात?
बोल ना, बोल.
छान वाटतं ना?
आनंद होतो.
आनंद होतो. तुला मोदक खायला मिळतात का बाप्पा आल्यावर जास्त? किती खाल्ले? चार.
बर.
<laughs> मस्त. तर खूप अ, आनंद वाटतो ज्या वेळेला गणपती बाप्पा येतात. अ, पुन्हा एकदा जे आहे आपण सादरीकरण बघूया. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला देखील कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. गणरायाचं दर्शन घ्या आणि सगळं कुटुंब जे आहे असं सुख समृद्धीचं राहो अशीच आपण जे आहे प्रार्थना करूया गणरायाच्या चरणी. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. घरगुती श्री गणेश सजावट अ, स्पर्धेमध्ये जे आहेत खूप सुंदर सुंदर अ, देखावे सादरीकरण जे आहेत आपण बघत आहोत गेल्या कित्येक वर्षांपासून. हा मूर्ती खूपच सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. दादा, कुठून आणली आहे यंदाच्या वर्षी मूर्ती?
मूर्ती आम्ही बदलापूर गावातनं आणली होती, आपले चेंदवणकर आर्ट्स आहे ना, तिकडनं आणली होती.
हा, ओके, हा, छान, मस्त. अ, इथेच ना आपल्या इथे?
आणि
हा, बदलापूर गाव. छान,
आमची बारकी भाऊजाई, आमची मिसेस सर्वजण मूर्तीसाठी पण खूप कष्ट घेतात.
हा, छान छान, मस्त. म्हणजे मूर्ती नंतर तुम्ही हे सगळं बन हे करायला लावलं का मूर्तीमध्ये दागिने वगैरे सारखं?
हो हो हो, कर कर- करायला लावलं होतं त्यांना.
खूप सुंदर फेटा वगैरे सगळं खूप छान. वा, मस्त, खूप सुंदर. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. अ, स्वप्नालीचं जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, फॉलो करा, लाईक करा आणि घरगुती सजावट स्पर्धेमध्ये जे आहे अ, सगळे सहभाग घेत आहे. तुम्हाला देखील घ्यायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही देखील संपर्क करू शकता. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
धन्यवाद.